नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, रोगराई जास्त आहे, घरामध्ये खूप अडचणी आहेत, नोकरीचा प्रॉब्लेम आहे, वादविवाद होत आहेत. तर खरं घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी आपल्याला आपल्या दारामध्ये हळदीचं लेपन द्यायचं आहे, म्हणजे उंबऱ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्यानंतर तुपाचा एक तरी दिवा आपल्या दाराच्या बाहेर, म्हणजे आपण आपलं जे मेन दार असतं तिथं आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि दिवा ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस आपल्याला दिव्याच्या खाली थोडंसं हळदीनं सारवून घ्यायचं आहे किंवा एखादी डिश ठेवायचं आहे किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवूनच त्याच्यावरती आपल्याला आपला जो दिवा आहे तो मेन ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील सगळ्यात महत्त्वाची म्हणजे दररोज सकाळी लवकर आपण ज्यावेळेस उठतो त्यावेळेस आपल्याला देवपूजासुद्धा करायची आहे. ज्यावेळेस देवपूजा करतो त्यावेळेस तुम्हाला दिव्यामध्ये सुद्धा एक दालचिनीचा तुकडा किंवा पिवळी मोहरी किंवा लवंग दोन फुलं असलेले अखंड किंवा विलायची असं आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये नैवेद्यासाठी खडीसाखर, साखर किंवा दूध साखर किंवा गूळ फुटाणे किंवा फळ असतील तर फळं. आपण सकाळी बघा ज्यावेळेस उठतो त्यावेळेस लवकर नाश्ता वगैरे करतो, चहा घेतो, तसंच आपल्याला देवासाठी सुद्धा काहीतरी सकाळी लवकर पूजा झाल्यानंतर ठेवायचं आहे किंवा नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून आपणच घ्यायचा आहे. तर बघा, मानवी जीवनामध्ये मंत्राचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. दररोज आपल्याला एक माळ जमत नसेल तर कमीत कमी 11 माळा 11 वेळेस तरी आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. सॉरी, 11 माळे आलं, पण आपल्याला 11 वेळेस तरी मंत्र स्तोत्र म्हणायचे असतात. आपल्याला खरंच लक्ष्मी प्राप्त व्हावं, आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी टिकावं असं जर वाटत असेल तर तुम्हाला बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी, खास लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्यावेळेस आपण दररोज कुंचमची पूजा करतो, कुंचमला आपण हळदी कुंकू वाहतो, त्यावेळेस तुम्हाला 11 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे, दररोजचं सांगते. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे आणि कुबेर मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. आणि दर शुक्रवारी तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं एक पाठ करायचं आहे, महालक्ष्मी स्तोत्र एक वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर एक माळ गायत्री मंत्राची म्हणायची आहे, एक माळ विष्णू गायत्री मंत्राची म्हणायची आहे आणि एक माळ कुबेर मंत्राची म्हणायची आहे. ज्यांना फरक जास्त कुंचमची सेवा केल्यानंतरही जाणवत नाही आणि सेवेमध्ये काहीतरी कुठेतरी चुकत असणारच आहे, कारण आपल्याला वाटतं आपण व्यवस्थित करतो पण थोडंसं कुठंतरी काहीतरी चुकत असतंच आपलं.
तर तुम्ही या ज्या माळा आहेत ह्या माळा तुम्ही शुक्रवारी आणि दररोजसुद्धा करून बघा. तुम्हाला जितका वेळ असेल तितके जास्त तुम्ही ही सेवा करू शकता. 11 वेळेस, 51 वेळेस, 21 वेळेस किंवा एक माळसुद्धा तुम्ही ही दररोज ह्या सगळ्या मंत्राचा जप करू शकता. जर वेळ नसेल तर खरंच 11 वेळेस तरी तुम्हाला मी जे सांगितलेले हे 4 मंत्र आहेत, गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र, हे तुम्हाला म्हणायचं आहे. जास्त अवघड बी नाही आहेत, सोपेच आहेत. तर हे तुम्हाला पटकन 11 वेळेस होऊन जातात. आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस मंत्र म्हणत असतो किंवा आपण कुंचमची पूजा करत असतो त्यावेळेस आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला आपल्या कुंचमच्या समोर किंवा महालक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल तर त्याच्यासमोर सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. आणि कुंचमला बघा, आता आपण कुंचमची पूजा करतो व्यवस्थित दोन्ही हाताने आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ जे आपण भरतो ते दोन्ही हात लावून भरायचे आहेत. साहित्यसुद्धा दोन्ही हात लावून भरायचे आहेत. तर बांगड्या आतमध्येच टाकायच्या का असं बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर बांगड्या तुम्ही आतमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा खाली आपण कुंचमच्या खाली जी डिश ठेवतो त्या डिशमध्ये सुद्धा आपण किंवा जी प्लेट ठेवतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला ज्या दिवशी आपल्याकडं फुलं मिळतील त्या दिवशी आपल्याला कुंचमला फुलं व्हायची आहेत. ज्या दिवशी फुलं नसतील किंवा हार मिळेल त्या ज्या दिवशी गुलाबाची फुलं मिळतील त्यावेळेस तुम्हाला गुलाबाची फुलं किंवा हार, मोगऱ्याचा गजरा जे जे तुम्हाला मिळेल ते तुम्हाला जास्त शुक्रवारच्या दिवशी तर तुम्ही लक्ष्मी मातेला आपल्या चांगलं आकर्षित करायचं आहे. लक्ष्मी मातेला साज शृंगार करायचा आहे. कुंकू आणि हळदीनं छान असं अलंकारित करायचं आहे. लक्ष्मी माते आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी मात्र आपल्याला ह्या सेवा करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण घरामध्ये फक्त आपण वस्तू आणून म्हणजे ठेवलो, मूर्ती असू द्या किंवा कुठलीही असू द्या, तर त्याचा आपल्याला काही फळ मिळत नाही. जेवढं आपण आपल्या हाताने कुठलंही काम करतो तेवढं ते आपल्यासाठी चांगलं असतं. आणि आपण स्वतः जे मंत्रस्तोत्र आहे ते आपण स्वतः म्हणायचं आहे. आपल्या मुखातून जितके चांगले शब्द निघतील किंवा आपण जितके मंत्रस्तोत्र म्हणतो तितकं आपलं मनसुद्धा शुद्ध होतं. आपलं जे आचरण आहे ते चांगलं राहतं, आपलं तन मन चांगलं राहतं, आपल्या मनामध्ये उत्साह निर्माण होतो, मनामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते, वाईट विचार मनात आपल्या चांगले विचार येतात, वाईट विचार येत नाहीत. तर त्याच्यासाठी आपल्याला आपण स्वतः म्हणायचं आहे. कोणी पूजा करून दिलं किंवा कोणी त्याचं काही केलं तर त्याचा काही फरक नसतो. आता एवढे साधू संत आहेत, जे गुरु महाराज आहेत, जे प्रत्येक मठामध्ये बसले, ते का सांगतात आपल्याला की तुम्ही स्वतः ही पूजा करा, तुम्ही स्वतः ही एवढी सेवा करा. कारण ते जेवढं आपण स्वतः सेवा करतो तेवढं त्याचा फळसुद्धा आपल्याला चांगलंच मिळत असतं. त्याच्यासाठी आपल्या आपल्याला विचारसुद्धा चांगल्या आपल्या मनामध्ये येत असतो आणि आपण जितकीच आपण स्वतः आपण सेवा करू तितका आपल्याला रिझल्ट चांगला येईल. आणि कुठलीही ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस बाहेरचे इकडचे तिकडचे विचार मनामध्ये येऊ द्यायचे नाहीत. आपलं जे लक्ष आहे ते पूर्ण आपल्या सेवेवर आपल्याला ठेवायचं आहे. आपली जी सेवा आपण कुठलीही सेवा करू तर तिकडं आपलं पूर्ण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मोबाईलकडं किंवा कोणी बोलतंय किंवा टीव्हीकडं किंवा कोणाकडेही आपलं लक्ष गेलं नाही पाहिजे. अगदी तुम्ही 5 मिनिटाची सेवा करा, पण मनोभावे सेवा करा, तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच चांगला मिळेल. आणि जर तुम्ही 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार करणार असाल तर त्याच्यासाठी कमेंट करा, नक्कीच तुम्हाला त्याचा रिप्लाय मिळेल किंवा व्हिडिओ बनवून मिळेल.